Nashik मधील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांपैकी महत्त्वाचे म्हणून ओळख असलेल्या kapaleshwar मंदिराकडे भाविकांचा मोठा ओढा असतो. Nashik च्या पवित्र गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या kapaleshwar महादेव मंदिर आपले एक वेगळे स्थान राखून आहे. हे मंदिर भाविकांचे लक्ष वेधून घेते ते त्याच्या पायऱ्यामुळेच. रामकुंडापासून मंदिरात जाण्यासाठी पायऱ्यांचा वापर करून जावं लागतं आणि या मंदिराची रचना सुद्धा अतिशय सुंदर आहे. इथे भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. kapaleshwar मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे Nashik मधील एकमेव असं शिवमंदिर आहे जिथे नंदीची मूर्ती नाही. महादेवाच्या मंदिरासमोर नंदी असतोच, पण या मंदिरासमोर नंदीची मूर्ती नाही. यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. भगवान शिवाने स्वतःच्या कपाळावर ब्रह्महत्येचा दोष घेतल्यामुळे त्यांना नंदीची पूजा करण्यास मनाई होते. त्यामुळेच या मंदिरात नंदी नसल्याचे मानले जाते.
मंदिर kapaleshwar, कुठे बी तुम्ही जा, दर्शन करा, मंदिरापुढे नंदी असतो. पण भारतात एक मंदिर असं आहे kapaleshwar, त्या मंदिरापुढं नंदी नाही आहे. का बरं नाही आहे? कारण ब्रह्मदेवाला 5 तोंड होते, पंचमुखी ब्रह्म भगवान. 4 तोंडाने ब्रह्मदेव शिवशिव बोलायचे, देवाची स्तुती करायचे आणि एका तोंडाने देवाची स्तुती करत नव्हते. ब्रह्मदेवाला राग आला, देवाने त्रिशूळ फेकलं, ब्रह्माच्या कपाळाला लावून दिलं. देवाचं त्रिशूळ देवाच्या कपाळाला लागलं, शंकर भगवानला ब्रह्महत्या झाली, देवाचा रंग काळा झाला. देव 12 वर्षे फिरत राहिले, त्याच्यावरती इलाज नाही झाला. एका ठिकाणी देव इथे पंचवटीत आले, तिथे देवाला एक नंदी भेटला. तो नंदी म्हणे, देवा तुमचा रंग काळा कसा काय झाला? देव म्हणे, माझ्या हाताने ब्रह्महत्या झाली. तेव्हा नंदीने देवाला सांगितलं, देवा नदीत जा, इथे रामकुंड आहे, त्रिवेणी संगम, त्या नदीत आंघोळ करा. तिथे आंघोळ केल्याने बाल हत्या, गौ हत्या, ब्रह्महत्या, आपण जे बी दोष केले ते निवारण होतात. नंदीने देवाला उपाय सांगितला. देव नदीत गेले, रामकुंडामध्ये आंघोळ केली, देवाचं पातक नष्ट झालं, देव सुंदर होऊन गेले. देव त्या नंदीपुढं आले, म्हणे अरे नंदी, तू एवढा भारी उपाय सांगितला, या जागेवर तू माझा गुरु झाला, मास्तर झाला, टीचर. आणि आपल्या गुरुला काही काम सांगता येत नाही. देव म्हणे, नंदी या मंदिरापुढे नको बसू, मी तुला इथे आता गुरु मानलेले आहे. म्हणून त्या मंदिरापुढं नंदी नाही आहे. भारतात एकच मंदिर आहे की इथे नंदी नाही आहे. लोक भारतात जातात, 12 ज्योतिर्लिंग दर्शन करतात. जीवनात काही लोक करू नाही शकती. एका मंदिराचं दर्शन केलं तर 12 ज्योतिर्लिंग दर्शन केल्याचं पुण्य प्राप्त होतं.
हे मंदिर पुरातन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असून त्याचं साधं आणि भव्य वास्तुशिल्प भक्तांना आकर्षित करतच. येथे MahaShivratri आणि श्रावण महिन्यात हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिरात आल्यानंतर एक विलक्षण शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. गोदावरीच्या किनाऱ्यावर असलेल्या शांत वातावरणामुळे इथे प्रसन्न वाटतं.
kapaleshwar मंदिराची रचना आणि त्याच्या मागची पौराणिक कथा अतिशय रोचक असून kapaleshwar मंदिर हे nashikच्या समृद्ध धार्मिक वारशाचे प्रतीक आहे. मंदिराच्या आजूबाजूला प्राचीन मंदिरे असून मंदिराच्या भिंतीलगत छोटी छोटी रेखीव मंदिरे देखील आहेत. येणारे भाविक त्यावरील कोरीव काम, शिल्पकाम पाहून थक्क होतात. kapaleshwar मंदिर nashikच्या पवित्र स्थळांमध्ये एक महत्त्वाचे स्थान राखते. इतिहास, श्रद्धा, मंदिराचे उंचावरील बांधकाम, मंदिरापासून दिसणारे रामकुंडाचे विहंगम दृश्य याचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो. त्यामुळेच रामकुंडावर येणारा प्रत्येक भाविक kapaleshwar मंदिरात जाऊन तिथे माथा टेकल्याशिवाय राहत नाही. या kapaleshwar मंदिर समितीचे अध्यक्ष अक्षय कलंत्री यांनी मंदिराबाबत न्यूज अनकटला माहिती दिली आहे.
ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, अध्यक्ष, संस्थान श्री kapaleshwar Mahadev Mandir. kapaleshwar Mahadev Mandir हे अनादी काळापासून nashikमध्ये स्थापित असलेलं मंदिर आहे आणि येथे प्रत्यक्ष महादेवाला ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्ती मिळालेली आहे आणि या ठिकाणी महादेवाने नंदीला गुरुस्थानी मानलेलं असल्यामुळे हे जगातील एकमेव शिवमंदिर आहे की जिथे नंदी नाही आहे आणि या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने 12 ज्योतिर्लिंगांच्या पुण्याचं फळ मिळतं अशी आख्यायिका आहे.
सर, कसा कारभार चालू आहे सध्या? मग काय कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कशी योजना आहे इथे?
मागील 1.5 वर्षापासून नवीन विश्वस्त मंडळ आल्यानंतर अतिशय पारदर्शक पद्धतीने सर्व कारभार आमच्या इथे सुरू आहे. मागील आमच्या देणगीमध्ये जवळपास दुपटीने भर झालेली आहे आणि आम्हाला अशी शक्यता वाटते आहे की यावेळी ती येणारी देणगी तिप्पट होईल. त्यानंतर आपण जर बघितलं तर संस्थांच्या कारभाराला ISO certification मागच्या श्रावण महिन्यात मिळालेलं आहे, ज्यावरून आपल्याला आमच्या संस्थांच्या कारभाराची संपूर्ण कल्पना येईल. कुंभमेळ्याच्या दृष्टीने अद्याप तयारी ही आम्ही सुरू केलेली नाही आहे, पण त्यासाठी आवश्यक गर्दीच्या नियंत्रणासाठी बॅरिकेटिंग सुविधा असतील, येथे पब्लिक ॲड्रेस सिस्टीम असेल, त्याचप्रमाणे सुरक्षा व्यवस्था असेल, याच्याकडे आमचं बारकाईने लक्ष आहे आणि त्या इम्प्लिमेंट सध्या आम्ही करत आहोत.